Buldhana जिल्ह्यातील लोणार सरोवरानंतर खडकपूर्णा नदीपात्रातील नैसर्गिक रांजण खळग्यांची चर्चा रंगू लागली आहे. लोणारपासून 21 किलोमीटर अंतरावर आढळलेल्या या खळग्यांनी अभ्यासक आणि पर्यटकांचे लक्ष वेधले असून निसर्गप्रेमींमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. Buldhana जिल्ह्यातील जगप्रसिद्ध लोणार सरोवरासह आता खडकपूर्णा नदीपात्रातील नैसर्गिक रांजण खळग्यांची नवी ओळख निर्माण होत आहे. लोणारपासून अवघ्या 21 किलोमीटर अंतरावर असलेल्या या नदीपात्रात अभ्यासकांना हे अनोखे खळगे आढळून आले आहेत. नदीच्या पाण्याच्या सातत्यपूर्ण प्रवाहामुळे आणि नैसर्गिक प्रक्रियांमुळे हे गोलाकार खळगे तयार झाले असल्याचे अभ्यासकांचे मत आहे. पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहणाऱ्या खडकपूर्णा नदीत तयार झालेली ही नैसर्गिक रचना पर्यटकांचे आकर्षण ठरत आहे. विशेष म्हणजे या खळग्यांची रचना आणि त्यांची निर्मिती प्रक्रिया पाहता ते लोणार सरोवराच्या जडणघडणीशी साधर्म्य राखणारे असल्याचे दिसते. हे अनोखे रांजण खळगे पाहण्यासाठी स्थानिकांसह पर्यटकांची गर्दी वाढत आहे. या नव्या निसर्गरम्य स्थळामुळे Buldhana जिल्ह्याचे पर्यटन स्थळ म्हणून महत्त्व अधिक वाढण्याची शक्यता आहे.
एक खडकपूर्णा नदीच्या तीरावरती एक निसर्गाचा अद्भुत चमत्कार पाहायला आपल्याला मिळत आहे व त्याला म्हणतात रांजण खळगे. त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात पॉट होल्स. हा एक खूपच महत्त्वाचा प्रकार आपल्याला इथे दिसलेला आहे. रांजण खळगे हे नदीच्या प्रवाहामध्ये नदीचं पाणी जेव्हा जोरात वाहते तेव्हा त्याच्यासोबत काही दगड मिक्स होऊन येतात व ते एखाद्या ठिकाणी ताडले जातात, रोखले जातात व त्यामध्ये पाण्याचा फ्लो वाहत राहतो व जास्त जोरात पाणी आल्यामुळे ते दगड घर्षण करतात व खालील जो दगड आहे बेसॉल्टिक रॉक किंवा लाईमस्टोन हे मोठे मोठ्या खडकात तो असा गुरफटला जातो व त्याचं घर्षण होऊन हे रांजण खळगे तयार होतात. तर लोणारपासून हे अत्यंत महत्त्वाचं एक पर्यटन स्थळ आपल्याला आज दिसलेलं आहे. आम्ही लोणारकर टीमच्या सर्व सदस्यांनी या स्थळावर जाऊन पाहणी केली व जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया यांनाही कळवण्यात आलेलं आहे की हा एक पर्यटन स्थळ मोठ्या प्रमाणात इथे विकसित होऊ शकते. मी सचिन कापुरे, धन्यवाद.
खडकपूर्णा नदीत हे नैसर्गिक रांजण खळगे आढळल्याने अभ्यासक आणि पर्यटक दोघांचीही मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. लोणार परिसरात निसर्गाचे वेगवेगळे आश्चर्य शोधण्याचे काम आम्ही करत आहोत आणि ही नवीन माहिती अत्यंत महत्त्वाची ठरू शकते. या नव्या शोधामुळे लोणारच्या नैसर्गिक चमत्कारांमध्ये आणखी एक भर पडली आहे. स्थानिक प्रशासनाने या स्थळाचा योग्य प्रचार केल्यास पर्यटक संख्या वाढण्याची शक्यता आहे.